नमस्कार, मी बाळासाहेब शेट्टी पाटील. आपण पाहतात महासत्ता भारत न्यूज नेटवर्क. तर मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मध्यंतरी एका भाषणात मराठवाड्यात केलेल्या एक यात्रेमध्ये भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की या महाविकास आघाडीच्या लोकांना विधानसभेत जी बैठक होती, विधानसभेच्या आरक्षणाच्या संदर्भात, विधानसभेत नाही, आरक्षणाच्या संदर्भात जी बैठक होती सत्ताधारी पक्षाची, मुख्यमंत्री वगैरेची, या बैठकीला जायला काय रोग आला का, असा प्रश्न जरांगे पाटील यांनी विचारला, एका सभेमध्ये विचारला. तर जरांगे पाटलांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे की खरोखरच जरांगे पाटील आपल्या पाठीमागं, आपल्या पाठीशी महाराष्ट्रातली सर्व जनता आहे, मराठा समाज आहे, बाकीचे समाज पण आहेत, ओबीसी समाज, मुस्लिम समाज. त्यामुळे आपण असा कुठलाही विचार न करता थेट सत्ताधीश होण्याचा आपण प्रयत्न करावा, निर्धार करावा. आपण म्हणता की निवडणूक मी लढवणार नाही, पण असं न करता आपण 288 जागांवर आपण आगामी विधानसभेमध्ये लोक उभे करणार आहात, आपले उमेदवार उभे करणार आहात, तर त्या उमेदवाराचं नेतृत्व आपण करा. आपण पडद्याबाहेर किंवा असं पडद्यामागे न राहता प्रत्यक्ष पडद्यासमोर येऊन अनेकांचं अशा 288 जागा लढत असताना त्यांचं नेतृत्व करा आणि भरघोस मतांनी आपली लोक, आपली माणसं निवडून येतील यात शंकाच नाही. त्या सर्वांचं नेतृत्व करत असताना आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हाच, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करत आहोत, आवाहन करत आहोत. अजून काय जे काय आम्हाला सांगायचं आहे अशा पद्धतीने आम्हाला हे सांगायचं कारण असं की आपण ज्यावेळेस म्हणता की महाविकास आघाडीच्या लोकांना, विरोधातल्या लोकांना त्या बैठकीला जायला काय रोग आला का, तर त्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण असं म्हणता त्यावेळेस प्रत्यक्ष आपण त्यांची नावं घ्यायला हवी होती असं अनेकांची अपेक्षा आहे. असं की जे काय विरोधात जे आहेत, विरोधात कोण आहेत, महाविकास आघाडीमध्ये कोण कोण आहेत, ते आरक्षणाच्या बैठकीला का गेले नाहीत, त्यांची नावं सरळ ज्या ज्या रीती तुम्ही भुजबळवर टीका करता, नाव घेऊन टीका करता, फडणवीस यांच्यावर टीका घेऊन नाव घेऊन टीका करता, बऱ्याच लोकांना शिंदे, मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर सुद्धा आपण नाव घेऊन टीका करता, हरकत नाही, आपला तो अधिकार आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे घटनेने. पण तसंच आज महाविकास आघाडीच्या जे लोकांचं जी बेजबाबदारी आहे किंवा आरक्षणाच्या संदर्भात ते कशा पद्धतीने भूमिका घेतात, पोटचेपी धोरण म्हणतो आपण, कातडी बचाव धोरण, पोटचेपी धोरण हे जे घेतात, तर असं धोरण जे घेतात अशा सगळ्यांची नावं तुम्ही जाहीर भाषणात घ्यावीत, त्यांना एक्सपोज करावं, थोडक्यात एक्सपोज करावं, उघड करावं त्यांची भूमिका काय आहे. आणि खरोखरच महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे जर तुम्ही भूषवलं म्हणण्यापेक्षा हे जर तुम्ही सत्ताधीश झाले महाराष्ट्राचे, तर खरोखर हे प्रश्न जे आरक्षणाचे प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न मार्गी लागतील. एकच प्रश्न या महाराष्ट्रात शिल्लक नाही, एकच प्रश्न आरक्षणाचा एवढा एकच प्रश्न नाही, तर असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातले तुमच्या माध्यमातून, तुमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून मार्गी लागतील, यामध्ये शंकाच नाही.
कारण तुमच्यासारखं अभ्यासू व्यक्तिमत्व महाराष्ट्राला खरोखर या व्यक्तिमत्व, तुमच्या व्यक्तिमत्वाची, तुमच्यासारख्याची गरज आहे. कारण आत्तापर्यंत आपण बघतोय की गेल्या 70-75 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं? अजूनही आरक्षणाच्यासाठी या प्रश्नावर भांडावं लागतं, रस्त्यावर यावं लागतं, मोर्चे काढावे लागतात. अनेकांचे या विषयावर बळी गेले, या मुद्द्यावर. अनेकांना स्वतःच्या प्रपंच राखडारोळी किंवा हे करावं लागलं, प्रपंच उघडे पडले, सगळे कुटुंब उघडं पडलं अनेकांचं. तरी या प्रश्नाचं कुठेही कुठेही आतापर्यंत धसाच हा प्रश्न लागला नाही किंवा हा प्रश्न सुटला नाही. सत्ताधाऱ्यांचे आतापर्यंत सत्ताधारी आहेत आतापर्यंतचे, त्यांना असं वाटतं की हा प्रश्न जर सुटला तर आपल्याला दुसरं भांडवल काय, कुठल्या विषयावर आपण कुठला अजेंडा घेऊन जाणार, असे जे प्रश्न आहेत या प्रश्नावर असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी, या प्रश्नाच्या हे प्रश्न सगळे मार्गी लावण्यासाठी जरांगे पाटील आपली खूप गरज आहे. आपण हे जो व्हिडिओ आम्ही करत आहोत हे कुठल्याही उपरोधिकपणे किंवा अपमानजनक भाव, आप एखादा तुमचा अपमान व्हावा अशा पद्धतीने आमची भावना नाही. आम्ही रास्त भावना बोलतो, आमच्या मनातून अंतःकरणातून बोलतोय की आपण खरोखरच महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, जेणेकरून महाराष्ट्रातल्या जनतेला अनेक चांगल्या पद्धतीने एक भक्कम पर्याय मिळेल. एक सत्ताधारी जे आतापर्यंत जे सत्ताधारी आहेत ते या सत्ताधाऱ्यांना एक चांगला तगडा पर्याय आपल्या माध्यमातून मिळू शकतो. त्यामुळे जरांगे पाटील आम्ही पुन्हा एकदा आपल्याला नम्र असं आवाहन करू इच्छितो की आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा व्हाच, कारण त्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रश्न सोडवता येतील, अनेक प्रश्नांची ओळख होईल आणि महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर कसं नेता येतील, कसं नेता येईल, विकासात्मक महाराष्ट्र विकास हा महाराष्ट्राचा विकास कसा होईल याचे ब्लूप्रिंट आपण काढा. आपल्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास होईल. आणि एवढंच या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे. तुर्तास इथं थांबत आहोत. धन्यवाद.